आपल्यावर देवीची कृपा झाल्यावर काय काय घडू शकतं हे सांगण्यासाठी तर खरं मी असमर्थच आहे. आपले, आपल्या परिवाराचे, आपल्या कुटुंबाचे कल्याण करून घ्या. तुमचंच असं नाही, येणाऱ्या पुढच्या अनेक पिढ्यांचे देखील कल्याण होईल. आज मी आपल्याला महालक्ष्मीची अशी एक सोपी साधना सांगणार आहे ज्याच्यामुळे आपल्या परिवाराचे आणि येणाऱ्या पिढ्यांचे देखील कष्ट संपून जातील, आर्थिक चिंता राहणार नाही. अशी एक साधना मी आपल्याला देतो. आपण आजही जर कुठल्याही आर्थिक संकटात असाल तर ही साधना तुम्हाला त्यातून बाहेर काढू शकेल. अशी एक महत्त्वाची उपयुक्त साधना मी देतो आहे. सोपी आहे पण खूप गंभीर आहे, खूप प्रभावी आहे आणि मनापासून केल्यास माता लक्ष्मीची अनंत कृपा आपल्यावर राहील ह्याची सुद्धा खात्री देतो. आता ही अशी महत्त्वाची साधना काय आहे ते सांगण्याआधी आपले चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि या संदर्भात काही शंका प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये आवर्जून विचारा. तिथे मी आनंदाने आपल्या शंकेचे निरसन करीन. तर अशी ही महत्त्वाची साधना कधी करावी? आपल्याकडे सर्वात उत्तम वेळ आहे ब्रह्ममुहूर्त. प्रत्येकाला या वेळेमध्ये करणे शक्य नाही, पण दिवसाच्या कुठल्याही प्रहरामध्ये आपण हे करावे. साधारणतः सकाळच्या वेळेत ही साधना झाली तर अधिक उत्तम. आंघोळ करून या साधनेला बसावे. शक्य नसल्यास संध्याकाळीही करा, पण आंघोळ करून या साधनेला बसावे एवढे मात्र लक्षात ठेवा. आता ही साधना कशी करावी? सकाळची वेळ तर निश्चित झाली. साधारण वेळ निश्चित झाल्यानंतर मी जो मंत्र देत आहे आपल्याला त्या मंत्राचा जप तीन माळ, पाच माळ किंवा सात माळी करावा. किती करावा याचा निर्णय तुम्ही घ्या. तीन करावं, पाच करावं की सात माळ करावं ह्याचा निर्णय तुम्ही घ्या, मी ते तुमच्यावर सोडतो. पण जेवढं अधिक होईल तेवढं अधिक लाभदायी आणि फलदायी ठरेल हे सुद्धा ध्यानात ठेवा. आता ह्यानंतर किती करावं हे निश्चित झाल्यानंतर ते आपल्याला कमी करता येणार नाही. म्हणजे तुम्ही जर ठरवलं मी पाच माळ रोज करीन, त्यानंतर नंतर कधीतरी तुम्हाला वाटेल नाही मी आता कमी करतो, तर हे चालणार नाही. त्यापेक्षा जास्त करा, पण जास्त केल्यानंतर त्या पुढच्या वेळेस कमी करता येणार नाही हे सुद्धा ध्यानात ठेवा. हा नियम लक्षात ठेवा. ह्या जपाच्या माळी, ह्या जपाची संख्या वाढत्या क्रमाने करावी, त्यामध्ये घट करू नये. आता त्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो विचारला जातो तो म्हणजे हे कोणी करावं? ही साधना करण्यासाठी स्त्री आणि पुरुष असा कुठलाही भेद सांगितलेला नाही. दोघं सुद्धा ही साधना करू शकता. तसेच महिलांना फक्त अडचणीचे चार दिवस वगळून ही साधना करता येईल हे ध्यानात ठेवा. यानंतरचा असा विषय आहे की ही साधना किती वेळ करावी, म्हणजे किती दिवस, किती महिने, किती वर्ष. तर ही साधना करण्यासाठी कुठलीही वेळ निश्चित नाही. ही साधना सुरू केल्यानंतर महालक्ष्मी माता जसा आपला आशीर्वाद तुम्हाला देईल तशी ही साधना आणि यावरचा विश्वास अजून दृढ होईल. आणि तुमचं काम झाल्यानंतर तुम्ही ही साधना थांबवावी इतका स्वार्थीपणा तर मी तुम्हाला सांगणार नाही. एकदा अनुभव आल्यावर ही साधना कायम चालू ठेवा. तुम्ही करा, तुमच्या पुढच्या पिढीला द्या, त्यांना सांगा, त्यांच्या पुढच्या पिढीलाही हे करायला सांगा. म्हणजे देवीचा आशीर्वाद कायम आपल्यावर राहील, आपल्या कुटुंबावर राहील, आपल्या परिवारावर राहील. ही साधना कुठे करावी हा सुद्धा प्रश्न आहेच. ही साधना आपल्या घरामध्ये बसून करा. पूर्व दिशेला तोंड करून करायची आहे. आपला देवारा कुठल्याही दिशेला असेल ते महत्त्वाचे नाही. साधना पूर्व दिशेला तोंड करूनच करावी. एखादे आसन घ्या, पाट घ्या. काही लोकांना खाली बसणे शक्य नाही तर चौरंगावर बसा, स्टुलावर बसा, खुर्चीत बसा, पण पूर्व दिशेला तोंड करूनच ही साधना करावी. आसन जर घेणार असाल तर सफेद रंगाचे आसन घ्यावे. खुर्ची आणि स्टूलवर बसणार असाल तर त्याच्यावरही ते सफेद आसन अंथरून बसावे. याची दक्षता सर्वांनी घ्यावी आणि पूर्व दिशेला तोंड करूनच ही साधना करा. त्यानंतर ही साधना करताना कुठली माळ वापरावी तर बघा, कुठली माळ वापरावी हे महत्त्वाचे नाही, मी असंच सांगतो. तरीसुद्धा ज्यांच्याकडे स्फटिकाची माळ असेल त्यांनी स्फटिक माळेचा उपयोग करावा किंवा आपल्याकडे जी माळ आत्ता उपलब्ध आहे त्या माळेचा उपयोग करूनच याचा जप करावा. ही साधना केल्यामुळे काय फायदे होऊ शकतात तर ह्याविषयी मी फारसा खुलासा तुम्हाला करणार नाही, कारण आपल्यावर देवीची कृपा झाल्यावर काय काय घडू शकतं हे सांगण्यासाठी तर खरं मी असमर्थच आहे. पण आपल्याला आर्थिक चिंता राहणार नाही, आपले कर्ज फिटायला मदत होईल, आपले आवक वाढवण्यासाठी आपल्याला ह्याचा उपयोग करता येऊ शकतो. पण हे होत असताना ही साधना थांबू नये ह्याची दक्षता घ्यावी, याची काळजी घ्यावी. कारण आपला मानवी स्वभाव इतका स्वार्थी तर नक्कीच आहे की एखाद्या गोष्टीचे अनुभव आल्यावर त्याकडे कानाडोळाही करायला सुरुवात करतो. असे कराल तर देवीसुद्धा तुमच्याकडे कानाडोळा करायला कमी करणार नाही, हे ध्यानात ठेवा. ही साधना कायम चालू ठेवावी. ही साधना तुमचे जोपर्यंत हातपाय चालत आहेत तोपर्यंत चालू ठेवावी. आता ह्यासाठीचे नियम काय आहेत, ह्यासाठीचे दोन तीन साधे नियम तुम्हाला सांग. बघा, पहिलं म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मीचा आदर झाला पाहिजे. स्त्रीचा, महिलेचा, आपली पत्नी आहे, आई आहे, मुलगी आहे, बहीण आहे, यांचा आदर असायला हवा. यांचा अवमान होणं हे कुठल्याही अर्थाने खपवून घेतलं जाणार नाही. आणि आपल्या घरातीलच नाही, परस्त्री सुद्धा आपल्याला माते समान आहे, भगिनी समान आहे, ही भावना सुद्धा आपल्या मनामध्ये असावी. हे झालं पुरुषांचं.
महिलांना सुद्धा असेच नियम लागू आहेत. घरातील पुरुष हा खुश असावा, मग ते आपले पती असतील, भाऊ असेल, वडील असतील, हे सुद्धा खुश असावेत, ह्यांची नाराजी नसावी, असंच आपलं वर्तन असावं, त्यांचा रोष आपल्यावर नसावा, असं आपलं वर्तन असावं. आणि परपुरुष सुद्धा आपल्याला वडिलांसमान आहे, आपल्या बंधू समान आहे, ही भावना सुद्धा असावी. हा एकमेव नियम सर्वांनी पाळणं आवश्यक आहे. ह्याशिवाय ही साधना सफळ होणार नाही हे ध्यानात ठेवा. आता येतो याच्या मुख्य विषयाकडे की ही साधना काय आहे. तर मी एक आपल्याला मंत्र सांगतो आहे. तो मंत्र आधी सांगितलेल्या नियमांप्रमाणे करावा. मंत्र काय आहे नीट ऐका. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा पूर्ण मंत्र आहे. दोन मंत्र असल्यासारखे वाटतात पण एकच मंत्र आहे. ह्या मंत्राची ठराविक माळ आपण सुरू करावी. आता कधी सुरू करावी तर बघा, एक फार महत्त्वाचा दिवस येणाऱ्या काळात येतो आहे, तो म्हणजे दत्त जयंती. ह्या दिवशी तर आपण हे सुरू करू शकता, पण इतर वेळेला म्हणजे वर्षाला बावन्न शुक्रवार येतात, ह्यापैकी कुठल्याही शुक्रवारी आपण ही साधना सुरू करू शकतो. सुरू करण्याचा दिवस एकच शुक्रवार किंवा दत्त जयंती, ह्या दोनच दिवशी ह्या साधनेला सुरुवात करू शकतो. या दिवशी ही साधना सुरू करा आणि आपले, आपल्या परिवाराचे, आपल्या कुटुंबाचे कल्याण करून घ्या. तुमचंच असं नाही, येणाऱ्या पुढच्या अनेक पिढ्यांचे देखील कल्याण होईल, इतकी क्षमता या साधनेमध्ये आहे. आपण ही साधना करणार असाल तर मला आवर्जून कळवा आणि ह्या संबंधी काही शंका प्रश्न असतील तरी आवर्जून विचारा. तसेच ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्यांना खरंच गरज आहे अशा लोकांपर्यंत ही साधना पोहोचेल आणि त्यांना याचा उपयोग होऊन त्यांचे कल्याण होईल, त्यांचा उद्धार होईल. धन्यवाद.